आजोबा आणि ते खरं म्हणजे कौतुक करण्यासारखी गोष्ट अशी की ते तालुका स्तरावर पण तिचे आजोबा तिला स्वतः घेऊन आलेले होते. लांब उडीत ती मुलगी आपल्या केंद्रातून द्वितीय क्रमांकाने आलेली होती. तिचं कौतुक करत आहे शरद भानुदास बागुल. टाळ्या वाजवा. आता यानंतर सुनील आनंदा वाघ हे अध्यक्ष आहेत या संस्थेचे. त्यांनी आमच्या शाळेतील विद्यार्थिनी कीर्ती महेंद्र सोनवणे आणि तिचे पालक विठोबा महाराज यांना तिचं प्रमाणपत्र आणि धनादेश याचं वाटप करायचं आहे.
प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की.